अस्वल शिरले घरात, डोंगरगावात खळबळ. वनविभागाच्या सशर्त प्रयत्नानंतर बेशुद्ध करून अस्वल जेरबंद. सिंदेवाही तालुक्यातील डोंगरगावात मंगळवारी सकाळी मोठी घटना घडली. गावात फिरत आलेले एक प्रौढ अस्वल थेट सुंदर जुमनाके यांच्या घरात घुसले आणि काही क्षणातच परिसरात एकच गोंधळ उडाला. घरात एकटेच असलेल्या जुमनाके यांनी प्रसंगावधान राखत त्वरित दार बंद केले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच वन विभाग आणि पोलीस मोक्यावर दाखल झाले. गावकऱ्यांची मोठी गर्दी झाल्याने प्रशासनाने सतर्कतेचे आवाहन केले आणि सुरक्षित अंतर राखण्याची सूचना दिली. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने युद्ध पातळीवर प्रयत्न करत अस्वलाला जेरबंद करण्याची मोहीम हाती घेतली. तज्ज्ञांनी काळजीपूर्वक बेशुद्धीचा डाट मारत अस्वलाला नियंत्रित केले आणि अखेर सुरक्षितरित्या पकडण्यात यश मिळवले. या संपूर्ण कारवाईनंतर गावकऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. सिंदेवाही परिसरात वाघ, बिबट्या आणि आता अस्वलाच्या वाढत्या हालचालीमुळे मानव वन्यजीव संघर्ष तीव्र होताना दिसत आहे. त्यामुळे जंगलाकडून गावाकडे येणाऱ्या वन्यजीवांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना करावी अशी स्थानिकांची मागणी जोर धरत आहे.